ओके, तर आज जी स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे ना, ती स्टोरी दुसऱ्याची नसून माझ्या स्वतःची स्टोरी आहे. आणि ही स्टोरी नाही आहे, मी रिअल लाईफमध्ये एक्सपिरियन्स केलेले हे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज आहेत. आता ही स्टोरी सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला मी एक म्हणतो की जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याशिवाय मजा येणार नाही. आणि तुमचा सपोर्ट पण खूप जास्त गरजेचा आहे. ज्या पद्धतीने यावेळेस मी तुम्हाला स्टोरी आमच्या सांगतो, तुम्ही जर आम्हाला सपोर्ट केला तर अजून इंटरेस्टिंग पद्धतीनं तुम्हाला स्टोऱ्या सांगण्याचा प्रयत्न करू आणि अशा युनिक पद्धतीनं, जेणेकरून तुम्हाला असं वाटेल की एखादी मूव्ही बघत आहोत. तर ठीक आहे, चला स्टोरीला सुरू करूयात. माझ्या गावामध्ये माझा एक मित्र आहे. गावामध्ये त्याच्या दोन जागा आहेत, एक त्याची राहती जागा आणि दुसरी म्हणजे त्याची यूज करण्याची जागा, ते त्याला वाडा असं म्हणायचं. आणि काही दिवसाच्या नंतर त्याने शहराजवळ थोडीशी जागा घेतली आणि तिथे त्यानं घर बांधकाम केलं. तर गावातलं सगळं घर आणि ती जागा सोडून तो त्या नव्या घरामध्ये शिफ्ट झाला. तो तेव्हापासून तिकडे गेला, तेव्हापासून ती जागा पूर्णपणे पडीतच होती, अनयूज होती, तिला कोणी यूज करत नव्हतं. तर आम्हाला आमच्या व्हिडिओ बनवण्यासाठी, यूट्यूबचे व्हिडिओ बनवण्यासाठी एक जागा पाहिजे होती, एक प्लेस पाहिजे होता. असं ओपनली नव्हतं जमत त्यावेळेस. त्यावेळेस खूप डिस्टर्बनेस होत होतं. शहरामध्ये गेलं तर इकडचे माणसं बोल, तिकडचे माणसं बोल, चिवण्या चुमचुम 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 हे असं सगळं काही चालू होतं. त्यामुळे आम्हाला एक अशी रूम पाहिजे होती की तिथं कोणीही डिस्टर्ब नाही केलं पाहिजे. तर हा तर गेला होता याचं घर सोडून शहराच्या जवळ राहण्यासाठी. तर आमच्या लक्षात आलं की हा याचा वाडा आहे, याच्या वाड्यामध्ये दोन रूमा होत्या. तर आम्ही याला कॉन्टॅक्ट केला, याला म्हणलं की अरे तुझा वाडा रिकामा पडेल आहे ना, तर ते आम्हाला यूज करायचं आहे, त्याच्यामधली जी एक रूम आहे ती आम्हाला यूज करायची आहे आमच्या यूट्यूबच्या व्हिडिओसाठी. तो म्हणला काय प्रॉब्लेम नाही, यूज करा तुम्ही, काही टेन्शन घ्यायचं काम नाही आणि मला विचारायचं सुद्धा काम नाही, डायरेक्ट तुम्ही आले असते यूज केला असता, काय फरक पडला असता. पण आम्ही म्हणलं नाही, विचारलेलं बरं असतं. तर मग आम्ही ती रूम साफसफाई केली. साफसफाई केल्याच्यानंतर तिथं सगळं सेटअप केलं. सेटअप केल्याच्यानंतर दहा बारा दिवस आरामशीर गेले. आम्ही दोघंजणं होतो, मी आणि दुसरा एक मित्र. आम्ही दोघंजणं माझं यूट्यूब चॅनल चालवण्याचा प्रयत्न करायचो. तर त्यावेळेस तो थोडा बाहेर गेला. बाहेर गेल्याच्यानंतर मी एकलाच होतो. तर मला वाटलं की चला एखादा व्हिडिओ बनवावा. आणि ती रूम अशा टाईपनं आम्ही केली होती की दिवस जरी असला, त्याचे दोन्ही दरवाजे बंद केले तरी पण असं वाटत होतं की रात्रचा जे अनुभव आहे तो अनुभव त्या रूममध्ये येत होता. पण त्या दिवशी जेव्हा मी त्या रूममध्ये गेलो, रूममध्ये गेल्याच्या नंतर मी शूटिंगसाठी तिथं रेडी झालो, दरवाजे लावले. दरवाजे लावल्याच्या नंतर पूर्ण अंधार झाला. त्या अंधारामध्ये कसं की निगेटिव्ह एनर्जी फील झाल्यासारखी झाली. रोज जशी फ्रेश वाटत होती ना, तशी फ्रेश अजिबात झाली नाही. हालाकी त्या रूममध्ये देव पण होते, देव होते, छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो होता. हे सगळं म्हणजे ज्या सकारात्मक गोष्टी असू शकतात त्या सकारात्मक गोष्टी तिथं होत्या. तरी पण तिथे अशी थोडी निगेटिव्ह एनर्जी वाटू लागलं की असं थोडं काहीतरी वाईट आहे, थोडीशी मनामध्ये भीती वा भीती वाटू लागली अशी किंचित थोडीशी.
तर थोडा वेळ मी तिथं रिलॅक्स झालो. रिलॅक्स झाल्याच्यानंतर खुर्चीवर बसलेला होतो आणि नंतर असा विचार केला की चला आता व्हिडिओ शूट करायला चालू करूयात. माझ्यापाशी एक स्टँड आहे, जसं आता हा मोबाईल या स्टँडवर लावलेला आहे, हे स्टँड आहे. तर स्टँड असा समोर ठेवलं. त्यावेळेस माझ्याकडे आयफोन इलेव्हन होता. त्याच्यामध्ये पूर्णपणे चार्जिंग केली, त्याचा स्पेस पूर्ण रिकामा केला, कारण की थोडा कमी जी बीचा होता, एकशे अठ्ठावीस जी बीचाच होता. तर पूर्ण स्पेस कमी केला, लायटिंग वगैरे सेट केली आणि स्टँडवर लावला. स्टँडवर लावल्याच्या नंतर रेकॉर्डिंग चालू केली आणि रेकॉर्डिंग चालू केल्याच्यानंतर दोन मिनटाचा शॉट होता पहिला, तो पूर्ण शॉट मी केला. आणि शॉट केल्याच्यानंतर मला असं वाटलं की आता शॉट नेमका कसा आला आहे हे बघावं. ते बघण्यासाठी मोबाईल काढून समोर घेतो तर मोबाईलची स्क्रीन पूर्णपणे ऑफ होती, चालू नव्हती. म्हणलं अरे असं कसं झालं. मला वाटलं की कदाचित मलाच लक्ष नसेल राहिलं, त्यामुळे मोबाईलची स्क्रीन ऑफ झाली असेल. तर मी पुन्हा तो मोबाईल स्टँडवर ठेवला. पुन्हा स्टँडवर ठेवल्याच्यानंतर पुन्हा त्याची रेकॉर्डिंग चालू केली. चालू केल्याच्यानंतर पुन्हा बसलो, पुन्हा दोन मिनिटाचा शॉर्ट रेकॉर्ड केला. शॉर्ट रेकॉर्ड केल्याच्यानंतर पुन्हा त्या मोबाईलला आपल्याकडे फिरवला आणि बघतो तर काय, पुन्हा मोबाईलची स्क्रीन ऑफ. आता वाटायला मी पागल झालो का मोबाईल पागल झालेला आहे, आता माझ्या काही लक्षात येईना. मग मी यावेळेस काय केलं, मोबाईल लावला, रेकॉर्डिंग चालू केली. पाच सेकंड त्या रेकॉर्डिंग करत बघत राहिलो की रेकॉर्डिंग होते की नाही. जेव्हा मोबाईलची रेकॉर्डिंग कंटिन्युअसली चालू राहिली त्यावेळेस मोबाईलच्या समोर आलो, पुन्हा दोन मिनिटाचा शॉर्ट रेकॉर्ड केला. रेकॉर्ड केल्याच्यानंतर पुन्हा पाठीमागे जाऊन बघतो तर पुन्हा मोबाईलची स्क्रीन ऑफ. आता यावेळी स्क्रीन ऑफ झाली म्हणल्याच्यानंतर माझ्या अंगाचं थोडं पाणी व्हायला लागलं आणि त्यावेळेस मला असं वाटू लागलं की कोणीतरी या रूममध्ये दुसरं आहे. मी लगेच मोबाईलची टॉर्च लावली, आजूबाजूला सगळीकडे पाहिलं, लाईट टाकून बघितले, कुणीही दिसलं नाही. थोडा रिलॅक्स झालो, देवाच्या पाया पडल्या आणि पुन्हा मोबाईल स्टँडवर लावला. स्टँडवर लावल्याच्यानंतर यावेळेस रेकॉर्डिंग चालू केली. चालू केल्याच्यानंतर कम्प्लिटली पंधरा सेकंड मी त्या रेकॉर्डिंगकर बघत राहिलो, व्हायली का नाही, व्हायली का नाही, व्हायली का नाही. रेकॉर्डिंग होऊ लागली. मग मी पुन्हा जाऊन खुर्चीवर बसलो समोर आणि पुन्हा दोन मिनिटाचा शॉर्ट केला. शॉर्ट केल्याच्यानंतर पुन्हा चेक करण्यासाठी मोबाईलकडे गेलो तर पुन्हा मोबाईल बंद होता. आता यावेळेस झाल्याच्यानंतर माझी पूर्णपणे फाटली. मला वाटलं काहीतरी गडबड आहे. मोबाईल काढून घेतला, दरवाजे दोन्ही ओपन केले. दोन्ही ओपन केल्याच्यानंतर मोबाईलची स्क्रीन रेकॉर्डिंग सॉरी मोबाईलची कॅमेरा रेकॉर्डिंग चालू केली आणि हातात घेऊन असा बाहेर बसलो. बघूच म्हणलं आता हे मोबाईल कसा बंद पडतो. अर्धा तास मी तसा घेऊन बसलो, मोबाईल काय बंद पडला नाही. म्हणलं अरे असं होतंय कसं. आता तो वाडा थोडा मोठा होता, या बाजूने एक रूम होती, या बाजूने एक रूम होती, असं मधातून रस्ता होता आणि मधात मोठा दरवाजा होता. इकडचा दरवाजा लावलेला होता, इकडची रूम पूर्ण पॅक होती आणि आम्ही इकडच्या रूममध्ये काम करायचो आणि इकडचं जे स्पेस होतं ते पूर्णपणे रिकामं स्पेस होतं आणि त्याच्यामध्ये ते पाला पाचोळा पडलेला आणि बरेच दिवस झाले होते ना, त्याने तो वाडा यूज करणं सोडून दिला होता. तर त्याच्यामध्ये थोडंसं मनामध्ये भीती निर्माण होऊ लागली की कदाचित भूताबिताचं तर काही प्रॉब्लेम नसेल ना. तरी माझं दुसरं मन म्हणलं की छ्या छ्या भूतागीताचा काय प्रॉब्लेम नसतो. आता अर्धा घंटा ती रेकॉर्डिंग चालू राहिली. अर्धा घंटा रेकॉर्डिंग चालू राहिल्याच्यानंतर मी बंद केली, ऑफ केलं. ऑफ केल्याच्यानंतर पूर्ण दरवाजे लावले. दरवाजे लावल्याच्यानंतर पुन्हा सेटअप केला. सेटअप केल्याच्यानंतर पुन्हा स्टँडवर मोबाईल लावला. स्टँडवर मोबाईल लावल्याच्यानंतर पुन्हा मी रेकॉर्डिंग ऑन केली, ऑन केली आणि समोर बसलो. यावेळेस मी पूर्ण स्क्रिप्ट एकाच टेकमध्ये घेतली. टेकमध्ये घेतल्याच्यानंतर मागं जाऊन बघतो तर स्क्रीन ऑफ. आता म्हणलं ठीक आहे, स्क्रीन ऑफ होत असेल पण मधात रेकॉर्ड होत असेल, बाकीचे दिसले नाही. पण यावेळेस माझ्या दिमागामध्ये आलं की हां थोडं होत असेल. गॅलरीमध्ये गेलो, मधात रेकॉर्ड झालं. मी बघितलं, ऑन केलं, रेकॉर्ड केलेलं. पहिले पाच सेकंड चांगली चालली रेकॉर्डिंग, त्याच्यानंतर पूर्ण स्क्रीन ग्रीन झाली. पुन्हा त्याच्यानंतर पाच सेकंड चालली, पुन्हा त्याच्यानंतर स्क्रीन ग्रीन झाली, पुन्हा पाच सेकंड चांगली चालली आणि पुन्हा त्याच्यानंतर स्क्रीन ब्लॅक झाली. ब्लॅक झाल्याच्यानंतर थोडा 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 मिनिमम उजेड व्हायला लागला आणि माझ्या व्हॉईसचा तर आवाज येतच नव्हता, पण असा आवाज येऊ लागला, टुई टुई अशा टाईपचा त्या स्पीकरमधून आवाज येऊ लागला. मी म्हटलं यार असं कसं शक्य आहे. मग पुन्हा ती जी स्क्रीन आहे ती पंधरा सेकंदाच्या नंतर पुन्हा ऑन झाली आणि मी जसा बोलतोय असं उलटा व्हॉईस येतोय त्याचा. मी असा बोलतोय ना तर त्याचा असा उलटा व्हॉईस येतोय. मी घाबरलो, मला वाटलं हे काही व्यवस्थित नाही, कदाचित मोबाईलचा काय फॉल्ट आहे की काही दुसरं काही आहे. दरवाजा ओपन केला, दोन्ही दरवाजे ओपन केले, थोडा शांत बसलो. शांत बसल्याच्या नंतर बाहेर बसलो, मी रूममध्ये नाही बसलो, माझी खूप फाटली. आणि पुन्हा म्हणलं बघावं एकदा चेक करून की त्या व्हिडिओ क्लिपमध्ये आहे काय. पुन्हा पुन्हा व्हिडिओ क्लिप चालू करतो तर पूर्ण ब्लँक व्हिडिओ क्लिप. व्हिडिओ रनिंगमध्ये चालू आहे पण त्याच्यावर कुठलंही चित्र नाही, ना माझं ना ते ग्लिच येऊ लागले ते, नाही कुठलं कुणाचं चित्र नाही आहे. फक्त एक छोटासा आवाज, चुई कांटाळी कशी बसते त्या टाईपचा आवाज. यार हे असं कसं झालं शक्य आहे. इकडं तिकडं बघितलं, थोडं हुरहुर वाटलं, रूमा बंद केल्या, गाडीला किक मारली आणि घराकडे आलो. त्या दिवसपासून तो वाडा आम्ही सोडून दिला. म्हणलं ठीक आहे, येऊ द्या, चिमण्याचा आवाज आला तर येऊ द्या, पाखराचा आवाज आला तर येऊ द्या, फवारणीचा आवाज आला तर येऊ द्या, पण आउटडोअरमध्ये करूयात आपण. आपली स्पेशल रूम एखाद्या वेळेस चांगल्या जागेवर करू जिथे काही प्रॉब्लेम नाही, तिथे पहिले अनुभव घेऊ आणि नंतर तिथं स्टुडिओचं पॅकेज करू. ही माझ्यासोबत पॅरानॉर्मल घडलेली सत्य घटना आहे. आणि अशा जर काही गोष्टी तुमच्यासोबत घडल्या असतील तर खाली एक ईमेल I D देतो, त्या ईमेल I डीवर तुम्ही तुमच्या घडलेल्या सत्य घटना मला शेअर करू शकता आणि माझ्या माध्यमातून तुमच्या त्या घटना या व्हिडिओमध्ये बघू शकता.